आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत महात्मा नगर येथे सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास शाकीर शेख व दीपक खताळे या व्यावसायिकांना चार ते पाच जणांनी व्यावसायिकातून जमा केलेली दोन लाख रुपयाची भरलेली बॅग हिसकावण्याचा प्रयत्न झाला होता. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने अथक परिश्रम घेत सी सी टी व्ही फुटेजच्या मदतीने तपास करत असताना ऑफिसमध्ये कामास असलेला जयेश चंद्रकुमार वाघ याने हल्ला व जबरी चोरी करण्याची सुपारी दिल्याचे निष्पन्न झाले. त्याच्या जबरी चोरीचा प्रयत्न व हल्ला करणारे उदय घाटगे, संकेत मंडलिक, रोहित लोहिया, विराज कानडे व एक विधी संघर्षित बालकासह ताब्यात घेत त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार व दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. सदरची कामगिरी गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक जगेश्वर सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, गिरीश महाले, गणेश रेहेरे, सचिन काळे, मच्छिंद्र वाघचौरे, श्री गोसावी, गोरख साळुंके, सुजित जाधव, सोनू खाडे, श्री भागवत, शिवम साबळे यांनी केली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.